Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर मस्त आपण झणझणीत असं सुक्कं चिकन कसं बनवतात याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी ज्या पद्धतीने बनवते ना त्या पद्धतीने एकदा नक्की रेसिपी ट्राय करा. खूप टेस्टी आणि अप्रतिम असं हे चि सुक्कं चिकन बनवून तयार होतं. खायला खूपच भारी लागतं. चपातीसोबत खा किंवा भाकरीसोबत खा, खूपच अप्रतिम असं लागतं. मस्त इथं सुक्कं चिकन बनवलेलं आहे बनवलेलं आहे आणि झणझणीत अशी चिकनची आमटी बनवलेली आहे. नंतर चिकन बिर्याणी बनवलेली आहे. मस्त असं त ताटसुद्धा वाढून तयार घे तयार क तयार झालेलं आहे. चला मी सुक्कं चिकन कसं बनवलं याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण पाच ते सहा चमचे तेल टाकणार आहोत आणि नॉनव्हेज म्हटलं की तेल थोडंसं जास्त लागतंच, त्याशिवाय खायला मजा येत नाही. इथे तेल मी टाकून घेत आहे कढईमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. नंतर तेल छान तापलं की त्याच्यामध्ये एक तेजपत्ता ॲड केलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या कट करून टाकलेल्या आहेत आणि उभा कट केलेला कांदा टाकलेला आहे. अर्धा कांदा असेल हा. हा छान असा तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत. आणि चिकन शिजवताना मी अद्रक कोथिंबीर लसणाची पेस्ट लावली, हळद टाकलं, चवीनुसार मीठ टाकून छान अशा तीन शिट्ट्यामध्ये कुकरला छान असं चिकन शिजवून घेतलेलं आहे. नंतर जो मसाला टाकलेला आहे ना त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबरं आहे, एक कांदा, एक टोमॅटो, एक सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि कोथिंबीर आणि गरम मसाला टाकून छान अशी मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट केलेली आहे. तोच मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे. तेलामध्ये एक सात आठ मिनटं छान असं परतून घेतलेलं आहे. छान परतून झालं की त्याच्यामध्ये घरगुती काळं तिखट ॲड केलेलं आहे आणि परत याला छान असं मिक्स करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मस्त हा मसाला परतून तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण जे शिजवून घेतलेलं चिकन आहे ना त्याच्यामध्ये ॲड करूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. अगदी पटकीझट असं बनवून तयार होतं, खायला खूपच टेस्टी लागतं. एकदा या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. इथे शिजवून घेतलेलं चिकन ॲड करत आहे आणि ह्याला छान असं मिक्स करून घेऊयात. इथे साधारण एक किलो चिकन घेतलं होतं मी, आमटीमध्ये थोडंसं टाकलेलं आहे आणि सुक्कं थोडंसं बनवत आहे. इथे पाहू शकता. आता छान असं मिक्स करून घेऊयात. खूप टेस्टी आणि अप्रतिम असं झालं होतं. इथे छान असं मिक्स करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. छान असं मिक्स करून झालं की पाहू शकता तुम्ही मिक्स करून झालेलं आहे. किती छान अशी तरी सुटलेली आहे. आता जो चि म्हणजे चिकन शिजवताना जे असतं ना, जो स्टॉक असतो ना तो स्टॉक ह्याच्यामध्ये थोडंसं दोन चमचे ॲड केलेला आहे मी या चमच्याने आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि याला एक पाच सात मिनटं छान असं शिजवून घेऊयात. तुम्ही पाहू शकता काय सुंदर आणि अप्रतिम असा रंग आलेला आहे चिकनला. खूपच टेस्टी असं बनवून तयार झालं होतं. आता यामध्ये आपण लास्टला विलायचीची पूड आणि काही खडे मसाले असतात ना, एक लवंग घेतलेली, एक दालचिनी आणि एक विलायची घेतलेली आहे आणि आणि काळी मिरी वगैरे घेऊन असं खलबत्त्यामध्ये जाडसर अशी हे करून घेतली पूड आणि ती पूड याच्यामध्ये लास्टला टाकलेली आहे. त्याने देखील खूप छान टेस्ट येणार आहे चिकनला. आणि लास्टला यामध्ये आपण गार्निशिंगसाठी हे टाकणार आहोत कोथिंबीर. मस्त आपलं झणझणीत असं सुक्कं चिकन बनवून तयार झालेलं आहे. काय सुंदर असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल thank you.